Assalamualaikum ya Bu. Ya Bu, assalamualaikum.
आपण
चला या या या.
भीमाशंकर, अंबाअंबिका आणि भूत या तीन लेण्या पाहायचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण आता ही ज्या लेणीच्या प्रांगणात बसलेलो आहोत त्या लेणीचं नाव काय आहे? अंबाअंबिका. आता एक प्रकारे रिव्हिजन करूयात. लेणी सर्वांना मी सांगितली काय, स्तूप कुठे कुठे आहे? हा, लेण्याद्रीला दोन पाहिले, त्याच्यानंतर तुळजाला एक पाहिला आणि आता अंबाअंबिकेच्या इथे एक. हा पाहिला काय स्तूप? नाही पाहिला ना, म्हणजे लक्ष पण गेलं नाही. नाही आता नाही तुमचं, पण आता इथून येताना पाहिलं नाही लक्ष, बरोबर ना? मी सुरुवातीला सकाळीच तुम्हाला सांगितलेलं की तुम्हाला एक जरी लेणी समजली तरी सर्व लेण्या समजणार आहे. आलं लक्षात? काय त्याच्यात चेंजेस काहीच नाही, म्हणजे रूम सेम आहेत सगळ्या, विहार आहेत, चैत्यगृह आहेत, स्तूप आहेत. इथे पण तसंच आहे. काय आहे? चैत्यगृह आहे, त्याच्यानंतर विहार आहेत, काही हॉल आहेत. आता हे 2-3 मजली दिसते ना वरती, वरती सुद्धा विहारच कोरलेले आहेत, म्हणजे भिक्खूंची राहण्याची निवासस्थानच आहेत. आता ही लेणी मानमोडी या डोंगरावरती, म्हणजे हा जो पूर्ण डोंगर आहे ह्या डोंगराचं आजचं नाव काय आहे तर मानमोडी. 2-2.5 हजार वर्षांपूर्वीचं या डोंगराचं नाव होतं मनमुकुट. काय? मनमुकुट. आणि हा शब्द इथल्या एका शिलालेखामध्ये, ते शिलालेखात आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच. लेणी कोरण्याचा काळ हा इसवी सन पूर्व पहिलं, दुसरं, तिसरं शतक असाच आहे. यात जो चैत्यगृह आहे तो एकदम साधा सिंपल आहे, दगड खराब असल्यामुळं ते बांधकाम त्यांनी थांबवलेलं आहे, कोरीव काम त्यांनी थांबवलेलं आहे आणि बाहेरचा स्तूप कोरायला घेतलेला आहे. अंबाअंबिका का पडलं इतिहास सांगितला, तसाच हा इतिहास सुद्धा आहे. अंबाअंबिकेचं नाव या ठिकाणी या 5 खोल्या दिसतात तुम्हाला, 1 2 3 4 5 दिसतात.
पच्चगब्भ म्हणून शिलालेख आहे. या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या नंतरच्या काळामध्ये बनवण्यात आलेल्या आहेत पुरातत्व विभागाने. त्याच्या बाजूला तुम्ही जाऊन सुद्धा पाहू शकता, तिथे एक शिलालेख आहे. एका व्यापाऱ्याने, व्यापाऱ्याला गहपती बोलायचे, त्यांनी 5 भिक्खू निवास दान दिलेली आहेत. ही शेवटची 2 भिक्खू निवास इथं आता ते लॉक आहे, पण तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. मधली भिंत तुटलेली आहे, तोडलेली आहे आणि पूर्ण एक मोठा हॉल तयार केलेला आहे. तर त्यात काही जैन तीर्थंकराच्या मूर्त्या आहेत. त्याचप्रमाणे अंबा अंबिका जी देवी, अंबिका जी देवी, जैनिझम मधली अंबिका जी देवी, तिची सुद्धा मूर्ती त्या ठिकाणी, म्हणजे वरती आंब्याचं झाड आहे, ती देवी बसलेली आहे म्हणून अंबिका. मग नाव काय पडलं? अंबा अंबिका. पण हे कधी झालंय? पहिलं तर इथं बौद्ध भिक्खू राहायचे. बौद्ध भिक्खू एक 700-800 वर्ष जे काय राहिले असतील, हे अगदी अलीकडच्या काळात म्हणजे 15व्या 16व्या शतकामध्ये आपण बोलू शकतो त्या ठिकाणी ते निर्माण झालेलं असावं. एक्झॅक्ट आपण डेट त्याचं सांगू शकत नाही, पण मेन बुद्धिस्ट केव्ज आहे. आता या लेणीचं महत्व, आपल्याला भिक्खूंना काय काय ज्ञान होतं, कोणत्या कोणत्या भाषा यायच्या भिक्खूंना, किंवा अर्थशास्त्राचं कसं ज्ञान होतं, तर ते सर्वच्या सर्व इथल्या एका शिलालेखामध्ये. ही झाली थोडक्यात माहिती या अंबाअंबिका लेणीची, काय काय इथे. त्याच्यानंतर पुढे भूतलेणी म्हणून आहे, एक 10-15 मिनिटं आपण तिथे जाणार आहोत. तिथे मधमाशा आहेत, तिथे जास्त टर्म कोणती यूज झालेली आहे? यवन. यवनांनी आक्रमण केली, आपण हे अलीकडच्या काळामध्ये ऐकलंय, वाचलंय, पण तो 2000 वर्षांपासून ते लोक, ते ग्रीक लोक, ते म्हणजे अगदी ह्या जुन्नरचा व्यापार कुठे चालायचा तर रोम बरोबर चालायचा, तर ते त्या ठिकाणी आहे. अर्ध कमळ ज्याला आपण बोलू ते ते कोरलेलं आहे, सेमी सर्कल आहे, त्याच्यामध्ये तो शिलालेख आहे. त्याच्यावरती महामाया नाव ऐकले? महामाया कोण आहेत? बुद्धांची माता, बुद्धांची आई. काल काय झालं? लक्ष्मीपूजन झालं ना. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपल्याला जर तुम्ही जर लक्ष्मीचं चित्र तुम्हाला जर माहित असेल तर एक देवीमध्ये बसलेले असते आणि 2 हत्ती सुद्धा आहेत, माहिती आहे ना? 2 हत्ती ते जलवर्षाव करतायत. तर त्याच प्रकारचं त्या ठिकाणी एक लेडीज मध्ये उभी आहे आणि तिला 2 हत्ती जलवर्षाव करतायत. हे काय प्रतीक आहे? लेण्यावरती जे जे आपल्याला दिसतंय तर त्या सगळ्याच्या सगळ्या महामाया आहेत. नंतरच्या काळात म्हणजे कोणत्या काळात? 12व्या 13व्या शतकामध्ये आपल्या गावोगावी म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी गजलक्ष्मीचं शिल्प आढळतं. नाव ऐकलं ना गजलक्ष्मी? गजलक्ष्मी तशी वेगळी आणि महामाया तशी वेगळी, पण गजलक्ष्मी आली कुठून?
तर महामायाच्या शिल्पातून आलेली. म्हणजे अगदी महाराष्ट्राची आद्य लेणी पितळखोरा, तिच्या सुद्धा विहाराच्या एंट्रन्सला महामायेचं शिल्प त्या ठिकाणी होतं. त्या लेणीमध्ये त्या प्रवेशद्वारावरती बुद्धांचे तीन प्रसंग एक प्रकारे कोरण्यात आलेले आहे. मग गजलक्ष्मी महामाया त्या ठिकाणी दाखवली म्हणजे काय दाखवले एक प्रकारे? महामाया ते हत्ती वगैरे आंघोळ घालतायत, त्यानंतर बाजूला एक आनंदी स्त्री पुरुष वंदन वगैरे करताना दाखवलेले आहेत. तर त्याचा अर्थ काय? बुद्धांचा जन्म होणार आहे, सिद्धार्थ गौतमाचा जन्म होणार आहे, म्हणजे बुद्धांचा जन्म एक प्रकारे त्या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यानंतर बुद्धांना ज्या झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली ते झाड म्हणजे बोधिवृक्ष आपण ज्याला बोलतो, ते पिंपळाचं झाड बाजूलाच त्यांनी कोरलेलं आहे. त्याच्या इथं गर्भद्वाराच्या या ठिकाणी पिंपळाचं झाड आहे. तिथे गेल्यावर मी तुम्हाला लांबून दाखवेल ते कसं आहे, आता पण फोटोमध्ये दाखवेल. पिंपळाचं झाड कोरलेलं आहे, बरोबर. वज्रासन कोरलेलं आहे जिथं बुद्ध दाखवलेले नसतात, रिकामं असं नसतं, हे तुम्ही पाहिलं असेल फोटोमध्ये. आणि त्या पिंपळाच्या वृक्षाच्या वरती सुद्धा काय आहे तर छत्रावली. काय छत्रावली का? कारण की खाली बुद्ध आहेत. मग काय झालं, ते ज्ञानप्राप्तीचं प्रतीक त्यांनी त्या लेणीवरती कोरलेले आहे. त्याचप्रमाणे स्तूप सुद्धा कोरलेले आहे. मग स्तूप कशाचं प्रतीक आहे सांगा आता? पण कशाचं मेन, कशाचं? बुद्धाचं प्रतीक आहे, पण काय? महापरिनिर्वाणाचं आहे. आलं लक्षात? चैत्य स्तूप आपण ज्याला बोलू, तर ते तिन्ही प्रसंग हे आजपर्यंत खूप कमी लोकांनी सांगितलं आहे की त्या ठिकाणी त्या प्रकारचे प्रसंग कोरण्यात आलेले आहे. आणि भारतामध्ये चैत्यगृहाचा एंट्रान्स त्या लेणीसारखा कुठेही भेटत नाही. म्हणून या सगळ्या भारतातल्या जेवढ्या पण लेण्या आहेत त्याचा ब्रिटिशांनी अभ्यास केला. James Fergusson and James Burgess असे दोन व्यक्ती आहेत, यांनी The Caves Temples of India हे पुस्तक लिहिले. अजिंठा जगप्रसिद्ध लेणी, वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, बरोबर. बऱ्याच लेण्या चांगल्या चांगल्या आहेत, कार्ला आहे, कान्हेरी आहे, परंतु त्या बर्जेसने यांनी त्याचं फ्रंट पेज, कव्हर पेज जे आहे तर तो फोटो वापरलेला आहे. तुम्ही आता पण गुगल सर्च केलं, The Caves Temples of India हे पुस्तक जर सर्च केलं तर तुम्हाला त्या लेणीचा फोटो दिसणार आहे. ही कोणती झाली लेणी? भूत लेणी. त्याचप्रमाणे मी सकाळी सांगितल्याप्रमाणे आपलं जे अशोक चक्र आहे आपल्या झेंड्यावरती, ज्याला धम्मचक्र बोलतात, ते सुद्धा त्या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे. त्यानंतर त्रिरत्न चिन्ह काय ते पण इथे सुद्धा त्रिरत्न आहे, ते पण मी त्याचा पण इतिहास सांगेल. आता ही अंबांबिका झाली, भीमाशंकर सॉरी भूत लेणी झाली, आणि ह्या साईडला भीमाशंकर लेणी. भीमाशंकर लेणीचं वैशिष्ट्य काय माहितीये का? बऱ्याचशा लेण्या कधी कोरल्यात, काय कोरल्यात, ते आपण फक्त त्याच्या कोरीव कामावरून किंवा स्तूपाचा आकार कसा आहे, चैत्यगृहाचा आकार कसा आहे किंवा डिझाईन किती केलेली आहे त्याच्यावरून आपल्याला सांगता येतं बाबा ही कोणत्या काळामध्ये असू शकतो.
त्या लेणीमध्ये एक शिलालेख कोरलेला आहे. महाखतप असं म्हणजे महाक्षत्रप, हे बाहेरचे राज्य, हे इंडियन नाहीत. या जुन्नर परिसरामध्ये किंवा हा जो महाराष्ट्र त्या काळाचा 2000 वर्षांपूर्वीचा महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये क्षत्रप आणि सातवाहन हे दोन मेन राजे आपण बोलू, या दोघांमध्ये युद्ध चालायचे. तर क्षत्रप राजाचा अमात्य म्हणजे मंत्री, त्यांनी एक लेणं दान दिलेलं आहे, एक मटप. आपण आज मंडप ज्याला बोलतो ना, आज आपण इंग्लिशमध्ये काय बोलू, हॉल बोलू, मंडप मराठीमध्ये बोलतोय, तसा पाली प्राकृतमध्ये शब्द काय येतोय, मटप. मग एक मटप आणि एक पोढी. पोढी म्हणजे काय, पाण्याची टाकी. तर हे दोन त्यांनी दान दिलेलं आहे. पण दान देताना त्याने काय सांगितलेलं आहे, कधी दान दिलेलं आहे, तर मी हे शके 46, मग शके 46 म्हणजे काय, तर आजचं जर इसवी सन तुम्हाला काढायचं असेल तर त्याच्यामध्ये +78 करा शकामध्ये, तर ते होतं इसवी सनाच्या 124 मध्ये तिथलं ते लेणं दान दिल्याचा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय. आज कोणता चालू आहे, इसवी सन 2024. मग इसवी सन 124 किती वर्ष झाले, झाले का 2000 वर्ष जवळजवळ, बरोबर ना. हा भक्कम पुरावा आपल्याला त्या ठिकाणी त्या भीमाशंकरच्या लेणीमध्ये पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे तिथे सुद्धा चैत्यगृह आहेत, काही दान दिले. सिधंग म्हणजे शिलालेखांची सुरुवात होताना जसं आपल्याला हे सर्वांना माहिती आहे की स्वस्तिकाने होती इथे किंवा त्रिरत्नाने होते, तर काही काही शब्द असे पण शिलालेखांची सुरुवातीला आलेले आहेत. सिधंग सर त्याच्याबद्दल तुम्हाला अमित सर कुठे आहेत? सर नंतर तुम्हाला सांगतील सिद्धाबद्दल कसं आहे, काय आहे, का वापरलेलं आहे सिद्धम. ठीक आहे, ते शिलालेख झाले. आता पुन्हा या लेणीवरती येऊयात. आता या लेणीचा तुम्ही स्तूप पाहून घ्या. हा स्तूप पाहिल्यानंतर या वरंड्यामध्ये येऊ किंवा इथूनच सांगू तुम्हाला, दिसतंय का तुम्हाला हा आकार कसा आहे? पिंपळाच्या पानाचा. पिंपळाच्या पानाचा का आकार आहे? बोधिवृक्ष, बरोबर ना. आता त्याच्यावरती काय दिसतंय तुम्हाला सांगा बरं. या थोडं इकडे इकडे इथे बसा, इथे, बरोबर. त्या ठिकाणी शिलालेख कोरलेले आहेत, दिसतंय ना तुम्हाला? म्हणजे पूर्णाच्या पूर्ण पट्टीवर शिलालेख आहे. त्या पिंपळाच्या पानाच्या आकाराची जी पट्टी आहे त्याच्यावरती पण शिलालेख आहे, आजूबाजूला पण सगळीकडे सगळीकडे शिलालेख आहे. टोटल 11 शिलालेख त्या ठिकाणी कोरण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी अपराजित या नावाचा किंवा या पंथाचा, पायोगिक पंथाचा भिक्खू संघ या ठिकाणी राहायचा, गीदविहार भिक्खू संघ या ठिकाणी राहायचा. आणि त्यांच्यासाठी काय काय केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी दान दिलेले आहेत. मग ते दान कोणते कोणते दिलेले आहेत, तर आंब्याची झाडं काय दिली, जमिनी दान दिलेले आहेत. आंबा, जांभूळ, करंज ह्या वनस्पतींची नावं त्या शिलालेखामध्ये आलेली आहेत. जुन्नरची जी गावं आहेत त्या काळातली, त्या गावांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. त्यापैकी आपण ज्या गावामध्ये राहिला आहोत ते गाव कोणतं आहे?
पारुंडे. तर ह्या पारुंडेचा उल्लेख त्या ठिकाणी पुवांदे म्हणून आलेला आहे. काय? पुवांदे. जे डॉक्टर ज्यांचं फार्म हाऊस आहे त्या डॉक्टरांचं नाव काय आहे? पुंडे. आणि पुवांदे आणि पुंडे मध्ये किती फरक आहे? आहे फरक. मग 2000 वर्ष झाले, जसं या डोंगराचं नाव बदललेलं नाही तसं गावांची सुद्धा नावं बदललेली नाहीत. काही गावाचं, एका गावाचं नाव आहे किसीर वलवा. किसीर या शिवनेरीच्याच पायथ्याला किंवा शिवनेरीच्या अंडर ज्या गावाच्या हद्दीमध्ये येतोय त्या गावाचं नाव आहे कुसूर. लक्षात घ्या बरं का. तर हे सांगायचं तात्पर्य काय, गावांची नावं सुद्धा चेंज झालेली नाहीत. मग याच्यासाठी काय केलं, या गावामध्ये काय केलेलं आहे, तर ह्या गावामध्ये जमिनी दान दिलेलं आहे. आणि जमिनी दान देऊन, दान देताना पण आपण जसं आज एकर हेक्टर वगैरे वापरतो, तर त्यावेळेस वापरलेले निवर्तन, इतकी इतकी जमीन या या भिक्खू संघासाठी दान दिलेली, त्याच्यात हे हे लावा आणि त्याचं उत्पन्न या भिक्खू संघासाठी वापरा, असा तो शिलालेख त्याच्यामध्ये आहे. तो शिलालेख सुद्धा मी थोड्या वेळात तुम्हाला वाचून दाखवतो सगळं कसं आहे ते. तिथं नाही पण काय काय त्याच्यामध्ये किंवा कोणी कोणी दान दिलेले आहेत. ठीक आहे. आतमध्ये ज्यावेळेस आपण जाऊ तर आतमध्ये गेल्यानंतर एक स्तूप आहे. पण या लेणीतून आपल्याला शिकायला काय मिळतंय, तर लेणी कशी कोरली असेल. हे जे दोन खांब दिसतंय तुम्हाला काय वाटतंय? बरं, हे आकाराचं नका सांगू, पण ते कधीचे आहेत?
हे नवीन बसवले, ते पहिले.
हा जो पहिला खांब आहे हा जुना खांब आहे दगड. इथे पण जुने खांब याच्या आतमध्ये आहेत. हे संवर्धित केलेले आहेत ASI ने. म्हणजे नवीन माणसाला इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे की नवीन माणसाला समजून येत नाही की अलीकडच्या काळामध्ये काम झालेलं असेल. परंतु या ठिकाणी असे मोठे खांब होते, त्याच्यावरती सुद्धा शिलालेख कोरलेले होते. त्याच्यानंतर वरंडा आला आहे ना, वरंड्याच्या वरती सिलिंगला सुद्धा त्यांनी अशा लाईन मारलेल्या आहे, म्हणजे तिथं सुद्धा पेंटिंगचे अवशेष असणार. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर स्तूप कसा कोरलेला आहे किंवा लेणीच कशी कोरायची, सकाळचं जे आपलं राहिलेलं, आपण कोणतंही बांधकाम करताना खालून वरती करतो बरोबर ना, परंतु लेणी कोरताना ही वरतून खाली कोरलेली जायची. आणि त्या कोरताना ते काय करायचे, पहिल्यांदा तर हा डोंगर सिलेक्ट करणार आहे. आता तो डोंगर कसा सिलेक्ट करायचा आहे हे सुद्धा ह्या डोंगरावरूनच आपल्याला कळणार आहे. ते कसं, तर ज्या वेळेस आपण ह्या अंबाअंबिकावरून भूतलेणीला जाऊ तर पूर्णच्या पूर्ण 15 ते 20 मिनिटाच्या अंतरामध्ये हा पूर्णच्या पूर्ण डोंगर त्यांनी चेक केलेला आहे. म्हणजे इथे आम्ही लेणी कोरू शकतो की नाही. म्हणजे तुम्हाला जाताना पहिल्यांदा पाण्याच्या टाक्या दिसतील, परत सपाट काही कोरलेलं दिसेल, थोडं ओबड धबड कोरलेलं दिसेल, पण ते कळेल की ते मॅनमेड आहे. आणि मग एंडला एका ठिकाणी त्यांना जरा बरा प्रमाणात दगड भेटला असेल, तिथं लेणीचं काम सुरू केलं, पण तो सुद्धा दगड नंतर आतमध्ये खराब निघाल्यामुळं ते पण परिपूर्ण झालेलं नाही. परंतु लेणी कशी कोरायची ते आपल्याला ह्या डोंगरावरून समजतंय. आता तुम्ही ज्या परिसरामध्ये बसलेला आहात, ही जी एवढी जागा आहे, तुम्हाला काय वाटतं 2000 वर्षांपूर्वी एवढी जागा इथे असेल?
शक्यच नाही. ही फक्त पाऊल वाटच आहे, जसं बाकीच्या लेण्यांना आहेत तशाच पाऊल वाटा इथं होत्या. हे नंतरच्या काळात हे जवळजवळ गाडलेलं होतं, इथपर्यंत तरी गाडलेलं असेल. हे सगळं वरचं वाहून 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 येऊन हे गाडलेल्या लेण्या होत्या त्या. ब्रिटिशांनी नंतरच्या काळामध्ये हे सगळं सपाट झालेलं आहे अलीकडच्या काळामध्ये. ठीक आहे, आता पुन्हा इतिहासाकडे येऊयात. आतमध्ये स्तूप कसा कोरलाय तर वरतून पहिल्यांदा हर्मिका कोरलेली आहे, अंड कोरायचा त्यांना प्रयत्न करायचा होता, परत मेहंदी पण कोरायची, मग ते कोरत कोरत आलेले आहेत. परंतु मध्ये एक कॅव्हिटी ऑलरेडी अगोदर लागलेली आहे, तर त्यांना वाटलं होतं की थोडंच असेल, पण ते पूर्णच्या पूर्ण डोंगरच कॅव्हिटीचा आहे, म्हणजे मुरमा सारखा दगड आतमध्ये आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये त्याच्यातून पूर्णच्या पूर्ण पाणी झिरपतं, मग ते चैत्यगृहामध्ये साठतं. आणि मेन यूज कधी व्हायचा? वर्षवासाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त यूज आहे, म्हणून त्यांनी ते अर्धवट काम सोडून दिलेलं आहे. पण स्तूप तर पाहिजे, म्हणून कदाचित या स्तूपाची इथे बाहेर निर्मिती झालेली. आलं लक्षात? आतमध्ये आपण ते पाहू शकता कसं काय कोरलेलं आहे. आतमध्ये पाहणं येण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे शिलालेख वाचून दाखवतो काय काय. 2 मिनिटं फक्त. सो तुम्ही काय बोलता तोपर्यंत फोन लावतो.
उद्याच्या पण लेण्यांमध्ये जाताना अजिबात कोणी कंप्लेंट नाही करायची. पटपट पटपट चढायचं. Sir continue.
तर लेणीवरती आल्यावरती जसं सरांनी सांगितलं, म्हणजे लेणं आहे, सौंदर्य आहे, तर त्या सौंदर्याचा प्रत्यक्ष अनुभूती इथं आल्यावरती आपल्याला होते. त्या कोपऱ्यातून किंवा पाठीमागून जर आपण एक नजर टाकली संपूर्ण या लेणीकडं, तर आपल्याला ते सौंदर्य जाणवतं, किती सुंदर असेल. जरासं आपण फ्लॅशबॅकला जाऊया 1000-1500 वर्षाच्या मागं, म्हणजे इथं किती सुंदर असेल हे सगळं, सुंदर खांब, सगळा संपूर्ण स्तूप, पेंटिंग आणि भिक्षू संघ. तर हे जे वातावरण आहे, हे वातावरण त्या काळातही अतिशय प्रेरणादायी होतं. आणि ते काय म्हणतो, मान मुकुट असं म्हटलं जातं इथं. आणि मुकुट कशासाठी वापरला जातो, तर वैभव दाखवण्यासाठी, म्हणजे सगळ्यात टॉपची जी एखादी गोष्ट असेल तर ती दाखवण्यासाठी वापरली जाते. त्या दृष्टीनं पण ही लेणी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आता इथं तिथं शिलालेख आहे, इथं शिलालेख आहे, इथं तर हे शिलालेखानी भरलेलंच आहे. आणि ह्या ज्या नोंदी आहेत, समजा हे किती ते ब्रिटिशांचं काम किती महत्वाचं बघा. म्हणजे तिकडचा एखादा माणूस इथं येतो, ह्युएनसंग, इत्सिंग, फाहियान यांनी लिहिलेल्या डायऱ्या शोधतो, त्या डायऱ्यांचा अनुवाद इंग्रजीमध्ये केला जातो आणि त्यांनी जी मापं दिलीत, समजा बुद्धांच्या काळात योजन होतं ना, योजन वापरायचे, नंतर काहीतरी ली वापरलं गेलं, मग आज आपण वापरतो किलोमीटर, मग ते ली आणि किलोमीटरचा माप कसं जुळवायचं, योजन आणि किलोमीटरचं माप कसं जुळवायचं, हे सगळं काम इंग्रज अधिकाऱ्यांनी केलं. त्यांचा धर्म वेगळा, त्यांचा देश वेगळा, त्यांची संस्कृती वेगळी, विशेषतः म्हणजे ख्रिश्चन प्रभावातनं आलेली लोक, पण त्यांनी भारताचा इतका समृद्ध वारसा जो आहे त्याच्यासाठी आयुष्याच्या आयुष्य खर्ची घातले. रिटायर्ड झाले तरी ते इंग्लंडला जाऊन परत भारतात आले आणि आयुष्यभर हे काम त्यांनी आपल्यासाठी केलं. आपल्याला चढण्यासाठी इतकासा त्रास होतोय आणि पाहण्यासाठी इतका त्रास होतोय, पण त्या लोकांनी किती काम केलं असेल. म्हणजे पूर्णच्या पूर्ण काही लेण्या, कुठले वरची काहीच लेणी, हे सगळं भरलेलं होतं, ते त्यांनी सगळं काढलेलं आहे. म्हणजे कितीतरी वर्ष हे काम चाललेलं आहे. म्हणजे इथला गाळ काढायचा आणि इथून खाली टाकायचा, गाळ काढायचा खाली टाकायचा, आणि तेव्हा कुठं ह्या लेण्या आता स्वच्छ सुंदर झालेल्या आहेत. तर मी एवढंच या निमित्तानं बोलतो. सिद्ध शब्द जो आहे, सिद्ध या अर्थानं की बुद्धांचंही नाव सिद्धार्थ आहे की नाही याच्याविषयी अनेक विद्वानांमध्ये मतमतांतर मागच्या काळामध्ये होते. कारण तो शब्द जो आहे तो भाव दाखवणारा शब्द आहे, म्हणजे ज्याचा अर्थ सिद्ध होतो त्याला सिद्धार्थ असं म्हटलं जातंय. मग अशी एक संकल्पना त्यावेळेला सांगितली की महामाया आणि राजा शुद्धोधन यांना बराच बराच वेळ काळ काय म्हणू मूल झालेलं नव्हतं, पुत्र झालेलं नव्हतं, तर त्यांची इच्छा पूर्ण झाली, त्यांच्या जीवनाला अर्थ आला अशा अर्थानं. पण दुसरी गोष्ट, हा जो बोधिसत्व होता यानं त्याच्या जीवनाचा अर्थ सिद्ध केला, या अर्थानं पण ते सिद्ध झाले, सिद्धार्थ झाले असंही म्हटलं गेलं. आणि नंतर आपण पाहतो महायानाच्या काळानंतर, महायानाच्या थोड्या काळानंतर वज्रयानाच्या काळात साधारणतः मग त्या लोकांना जे उच्च अवस्थेला पोचले त्यांना सिद्ध म्हटलं जाऊ लागलं. मग आता पण बघा, ते जरी जुना शब्द असला तरी आता पण आपल्यात तो शब्द मुरलाय. लोक म्हणतात बघा सिद्ध पुरुष आहे, सिद्ध पुरुष आहे. एखादा बाबा कुठला तरी बुवा <laughs> बघायचा आणि त्याच्या नावानं काय म्हटलं जातं, सिद्ध पुरुष आहे. म्हणजे त्यानं स्वतःला सिद्ध केलं. मराठीत पण तो शब्द वापरतो ना, मी सिद्ध करून दाखवलं. सिद्ध करून दाखवलं म्हणजे काय? अजून एक शब्द आपण मराठीत वापरतो, कृतकृत्य. कृतकृत्य झालं म्हणतो की नाही, करण्यायोग्य ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण केल्या की त्याला म्हणायचं कृतकृत्य झालं. मग ज्या करण्यायोग्य गोष्टी होत्या म्हणजे चित्ताचे क्लेश सगळे संपवायचे होते, ते ज्या व्यक्तीनं संपवले अशा व्यक्तीला सिद्ध म्हटलं जातं. आणि ही सिद्धांची परंपरा आपल्यापर्यंत चालत आलेली आहे. आणि तो जो पहिला तो शिलालेख घ्या तिकडचा, हा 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 किंवा याचे फोटो जर का घेतले तर आपण संध्याकाळी काय करू,
याच्यामध्ये सक जसं शकांना वापरलेलं आहे, पण माझ्या मते शाक्य आपण जे बोलतो त्यांना सुद्धा सक हा शब्द, सकीय हा शब्द आलेला आहे. तर
पालीमध्ये शच्या ऐवजी स होतोय, शक शक सक
सच आहे हा, मग बरोबर. मग आता तो सक नक्की तो, पण त्याच्या नावावरून, कारण की आपल्या इकडे अडुथुमा असं नाव आढळत नाही त्या काळामध्ये सुद्धा.
शक शक.
तर यांनी काय केलेलं आहे, करंज, करंज माहिती आहे ना? हे जे करंज आहे हे औषधी पण वनस्पती आहे आणि त्याचं जे तेल आहे तर ते सुद्धा उपयोगात, म्हणजे हे जे लॅम्प वगैरे लावत असतील, दिवे वगैरे लावत असतील तर त्याच्यासाठी उपयोगात येत असेल, तर त्याचं दान दिलेलं आहे. आता अजून एका गावाचं नाव आहे महावेजे गामे जाभवती. जाभवती म्हणजे काय? जाभ जांभूळ, जे भारताचं पूर्वीचं नाव जे पडलेलं आहे जम्बूद्वीप, तर ते ह्या जांभळांच्या झाडामुळेच पडलेलं आहे. तर तो सुद्धा शब्द या शिलालेखामध्ये आलेला आहे.
पण झाडच आहे ना मग. अपराजिता पण झाडच आहे.
नाही, याच्यात सेक्ट आलेला आहे. पण जसं आता पूर्ण शिलालेख महावेजे गामे जाभवती उदयसेन निवतनानी 96 म्हणजे 26, आज आपण 26 बोलतो, 96 सिद्धगणे अपराजिते नियसतानी सेलस मानमुकुडस पुरतो तलकवाडके निवतनानी तिनी नगरस सेल उदे सेन निवतनानी. निवतनानी हे जमिनीबद्दल हे लक्षात ठेवा. पण आता याच्यामध्ये खूप महत्त्वाचे शब्द आलेले आहेत, तर ते कोणते आहेत? तर सिद्धगणे, जसं सरांनी सांगितलेले आहे, तर ते अपराजिता तो जो संघ आहे तर तो त्या गाणाचा आहे. ठीक आहे. सेलस, आता सेल हा शब्द काय असू शकतो सांगा? तुम्ही खूप <laughs> तुम्ही सांगितलं मग सगळ्यांना येणारच नाही. सेल म्हणजे काय? साध्या साध्या भाषेत जरी सांगितलं तर आपण एक शिळा बोलतो ना, दगडाची शिळा असते. आता सरांनी सांगितलं की श नव्हता त्यावेळेस, तर सी म्हणजे एक प्रकारे सय, तर काय झालं ते सेल. सेलला आजच्या भाषेत आपण काय बोलणार? शैल, शैलग्रह, सेलघर. आलं लक्षामध्ये? मग ह्या ज्या सगळे आहेत तर हे दगडात कोरलेलं आहे ना, म्हणून त्यांनी तो शब्द वापरलेला आहे काय? सेलस. आपण जसं लेनस बोलतो ना, लेणी बोलतो, तसंच सेल सुद्धा एका एका खोलीला शब्द त्यांनी वापरलेला आहे. मग ते काय आहे? तर मान मुकुडस पुरतो म्हणजे काय? आज मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की या डोंगराचं आजचं नाव, म्हणजे स्थानिकांना खाली जाऊन जर विचारलं तुम्ही या डोंगराचं नाव काय, तर नाव काय येईल? मानमोडी. आणि त्याच्यात काय नाव आले? मानमुकुड. तर 26 निवर्तन त्या जांभळासाठी दिलेली आहेत. To the Siddhagana of Aparajita hill foot near Manmukud, म्हणजे या डोंगराच्या पायथ्याला ती जमीन दान देण्यात आलेली आहे असा त्याच्यात उल्लेख आहे. आता पॉइंटर असतं तर आपण ते एक एक दाखवलं असतं, परंतु उद्या आपण नाणेघाटात जाणार आहे, त्यासाठी तो शिलालेख, ते शिलालेख आणि त्याच्यातले शब्द मी तुम्हाला शिकवेल, मग उद्या आपण ते पाहूयात. अजून आता याच्यात काय, आबी ज्याला आपण आंबा बोलतोय, ठीक आहे. निवर्तन मी तुम्हाला सांगितलेले आहे.
सेनिय वस्सकरस मासे पाउंदुके कासकारेसु सेनिय पाद एकस. आता हे वस्सकरस म्हणजे काय? सेनिय वस्सकरस म्हणजे जे बांबूचे कारागीर आहेत, म्हणजे बांबूचे काम करणारे जे लोक आहेत, तर त्यांनी सुद्धा दान दिलंय. प्लस कास्सकारेसु म्हणजे काय, तर जे तांब्याचं काम करणारे लोक आहेत, कांस्य, कास्य शब्दच त्याच्यात आहे, कास्य कारेसु, मग यांनी सुद्धा काय केलेले आहे, दान या ठिकाणी दिलेलं आहे. जसं आपण तिकडं काय वाचलं, लेण्याद्रीला एक धनिक सेनीय वाचलेलं, धान्याचे व्यापारी सेनीय, तर इथं पण तो शब्द आहे कास्य कारेसु सेनीय. ठीक आहे. त्याच्यानंतर गामे वलाह केसुकर जबवती उदेसेन निवतनानी बारस म्हणजे 12, गामसे सेऊरकेस निवर्तनानी म्हणजे सेऊर म्हणून एक गाव आहे इथे जवळपास कुठे, आता ते कोणतं असेल ते नाही सांगू शकत, तर तिथे काही जमीन दान दिली आहे. सगळ्याच्या सगळा शिलालेख जो आहे तो पूर्णच्या पूर्ण दानासाठी वापरलेला आहे. पण मी हे वाचण्याचं कारण काय आहे की आपल्याला या ठिकाणी कोणते कोणते गण राहत होते, जसं सिद्धगण, अपराजिता, अपायोगिका, हे सगळ्याचे सगळे भिक्खू संघ या ठिकाणी राहायचे, म्हणून हा शिलालेख खूप महत्वाचा आहे. आणि आजच्या जमान्यामध्ये ब्रिटिशांनी तर काम केलेलंच आहे, पण आज जर्मनीतले काही स्कॉलर या फक्त एका शिलालेखावर, एक नाही शिलालेख, हा 11 शिलालेख आहे टोटल, या 11 शिलालेखावर अभ्यास करतायत की भिक्खूंचं ज्ञान कशा प्रकारे होते त्या काळामध्ये. आता शिवनेरीचा एक शिलालेख आहे, मी काल सरांबरोबर बोललो, त्या ठिकाणी तर आपण जाणार नाही कारण की अवघड आहे ती वाट. त्या शिलालेखामध्ये असं लिहिलेलं आहे की भिक्खुनी उपसाया कहापना, त्याच्यानंतर अख्खैनिवी हा एक शब्द आलेला आहे. म्हणजे काय आहे तर भिक्खुनींचं एक विहार आहे, खाली राहण्याची जागा आहे, त्यासाठी फिक्स डिपॉझिट दिलेलं आहे. आणि ते फिक्स डिपॉझिट त्याचा जो उपयोग आहे तो सगळ्याच्या सगळं कोणासाठी करायचा आहे, त्या भिक्खुनी संघासाठी करायचा आहे, असा शिवनेरीच्या एका लेणीमध्ये शिलालेखामध्ये उल्लेख आहे. म्हणजे एवढं मोठं केंद्र हे जुन्नर होतं आणि या जुन्नरमध्ये भिक्खुनींचा संघ होता. हे बऱ्या प्रमाणामध्ये बाकीच्या लेण्यांमध्ये आपल्याला भिक्खुनींचा उल्लेख येत नाही, परंतु जुन्नरच्या लेण्यांमध्ये भिक्खुनींचा उल्लेख भिक्खुनी ह्याच नावाने आलेला आहे. नगराला नगरच नाव आलेलं आहे, जसं आपण मगाशी घर वगैरे पाहिलं तसं. आता शिलालेख पहा, सॉरी चैत्यगृह पहा कसा कोरलाय ते पहा. त्याच्यानंतर उद्या आपण ज्या नाणेघाटामध्ये जाणार आहे, या लेण्या का कोरल्या, तिथं मी सकाळी सांगितलेलं दक्षिणापथ होता, पण दक्षिणापथ कसा यायचा, इथे कोणत्या मार्गे लोक यायचे, तर रोमवरून नाला सोपाऱ्याला जहाजांनी यायचे. जहाजांनी आल्यानंतर तो सगळा माल ते कल्याणच्या बंदरापर्यंत आणायचे. कल्याण सर्वांना माहिती आहे ना. कल्याणच्या बंदरानंतर इथं आता कल्याण माळशेज म्हणून घाट आहे, परंतु नाणे घाटाच्याच खाली एक वैशाखरे म्हणून एक गाव आहे. त्या काळात जे व्यापारी लोक असतील ते वैश्य लोक असतील, ते व्यापार करत असतील, ते तिथं थांबत असतील, म्हणून त्या गावाचं नाव ते पडलं. आजही तेच गावाचं नाव आहे. परत वरती यायचे नाणेघाट म्हणून एक ठिकाण आहे ज्याला आपण उद्या भेट देणार आहोत. सातवाहन जे आपण महाराष्ट्राचे आद्य राजे बोलतो त्यांची सम्राज्ञी राणी नागनिका हिने तिथे एक लेणी निर्मिती केलेली आहे जी कोणत्याही धर्माशी संबंधित नाही. त्या लेणीमध्ये शिलालेख करून ठेवलेला आहे, खूप मोठा, इतका मोठा आहे की दक्षिण भारतामध्ये एवढा मोठा शिलालेख कुठेही नाहीये.
ठीक आहे, म्हणजे आपल्या इथून खाली भारतामध्ये एवढा मोठा शिलालेख कुठेही नाही. सगळ्याची सगळी लिपी हीच लिपी आहे, ज्याला धम्मलिपी बोलतात. भाषा पाली प्राकृत भाषा आहे, ज्याला आता मराठी जसं अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तसं त्यांना पण मिळालेला आहे. आत्ता तिथून जुन्नरमध्ये येणार आहेत. जुन्नरची कुकडी नदी आहे, त्याच्यानंतर मीना नदी, आपण जे धरण पाहिलं ते त्या दोन नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर मी काल तुम्हाला सकाळी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आता मी ते सगळं पाहून झाल्यानंतर हा शिलालेख, त्याच्यानंतर तीन शिलालेख आता आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा शिलालेख पाहणार आहोत, तो म्हणजे ते विद्यावाला सुद्धा. नुसतं पाहणार नाहीये, याच्यातले काही अक्षर तुमच्याकडे प्रत्येकाकडे वही वगैरे आहे, पेन वगैरे आहे, तर खूप सोपे सोपे जे आज आपण सकाळी पाहिलेले, तर थोडं इथं तुम्हाला शिकायला मिळेल आणि उद्या नाणेघाटामध्ये त्याचा सगळ्यात जास्त सराव सुद्धा होईल. तर आता चैत्यगृह पाहूया, मग आपण शिलालेख बघूया.